क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांचा अपमान वंचित बहुजन आघाडी सहन करणार नाही. उद्या ॲडव्होकेट PrakashAmbedkar पुण्यातील फुलेवाडा येथे महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करण्यासाठी आणि सेन्सॉर बोर्डाच्या जातीयवादी निर्णयाच्या विरोधात निषेध व्यक्त करण्यासाठी निषेध आंदोलनात सहभागी होणार आहेत. तरी सर्वांनी या आंदोलनात सहभागी व्हावे असे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आलं आहे. सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील साखरवाडी येथे बौद्ध बांधवांनी समाज मंदिराच्या मागणीसाठी गेल्या सहा दिवसापासून आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाकडे कोणीही दखल घेतली नाही म्हणून सर्व आंबेडकरी अनुयायांनी तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती बसवली म्हणून काही मिनिटातच गावातील समाजकंटक जातीवादी मनुवादींच्या इशाऱ्यावरून पोलिसांनी समाज बांधवांना गाडीत टाकून अटक केली आहे. या बळाचा वापर करत महिला आजारी असतानाही त्यांना गाडीत टाकून लोणंद, सातारा आणि कराड या ठिकाणी फिरवण्यात आले असल्याचा आरोप ऑल इंडिया पॅन्थर्स सेनेने केला आहे. दडपशाही करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबन झालं पाहिजे. आमच्या या आया बहिणींना तात्काळ सुटका झाली पाहिजे, अन्यथा राज्यभर आंदोलन करू असे इशारा ऑल इंडिया पॅन्थर सेनेने दिला आहे. टेरेसवर चालविले बी एड कॉलेज, कल्याणमधील कॉलेजला दहा लाखाचा दंड, मान्यता रद्द होणार आहे. कल्याणमध्ये शाळेच्या टेरेसवर इरणे इन्स्टिट्यूट एज्युकेशन बी एड महाविद्यालयावर विद्यापीठाने केली कारवाई. सदर महाविद्यालय टेरेसवर चालविण्यात येत होते. बी एड कॉलेजवर मुंबई विद्यापीठाने दहा लाखाचा रुपयाचा दंड ठोठावला असून मान्यता रद्द करण्याची प्रक्रिया विद्यापीठाने सुरू केली आहे. याबाबत तक्रार युवा सेनेचे सहसचिव ॲडव्होकेट संतोष धोत्रे यांनी केली होती. जळगाव जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी नागरिकांशी थेट संवाद साधला आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयात नागरिकांच्या अडचणी ऐकून त्यांच्याशी संवाद साधला आहे. आपली अडचण आमची जबाबदारी जनसंवाद साधला आहे. अवैध वाळूचे उत्खनन साठेबाजी करणारे उपविभागीय अधिकारी व तहसीलदार निलंबित. भंडारा जिल्ह्यातील तुमसर उपविभागीय अधिकारी व तहसीलदार अवैध वाळू उत्खनन रोखण्यास संपूर्ण अपयशी ठरवून साठेबाजी करणाऱ्या दोन महसूल अधिकाऱ्यांना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज निलंबित केले आहे. तुमसरचे उपविभागीय अधिकारी दर्शन निकाळजे व तहसीलदार मोहन टिक टिकले अशी निलंबित झालेल्या या अधिकाऱ्यांची नावे आहेत. त्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ माजली आहे.
यवतमाळ जिल्ह्यात गाळमुक्त धरण जनजागृती रथाचा जिल्हाधिकारी विकास माने यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला आहे. धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.